नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्याला आम्ही आमचं गाव सोडलेलं आहे आणि आता चाललो आहे आम्ही आमच्या मावळाला. शक्यतो 2-3 दिवसापूर्वीच गाव सोडायचं होतं, म्हणजे गावावरून जायचं होतं मावळात, पण आता काय थोडाफार प्रॉब्लेम असल्यामुळं जाता नाही आलं. पण आजच्याला फिक्सच आम्ही चाललेलो आहे. वाटेचा प्रवास तुम्हाला नक्कीच मी दाखवतो, तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, या ठिकाणावरून आपली आंबळ्याची रेल्वे जाते, आंबळे गावाची. आणि हे बघा, हे आपले मेंढरं थांबले ते. आता पुढच्या गावाला चाललोय. इथं एका पाहुण्याचा वाडा आहे, एका पाहुण्याचा वाडा आहे आणि तो पाहुणा जरा व्हायचा आजारी आहे. त्या आजारी असल्यामुळं त्या पाहुण्याला भेटण्यासाठी दादा गेले ते. मी एकटाच आहे बकऱ्याकड, तर आपला व्हिडिओ शूट करतोय मी. बघा तुम्ही आपला संपूर्ण व्हिडिओ. ई थांबली ते मीर. दादा आला आता पाहुण्याला भेटून. आता वाट्याने वाडा आहे, त्यामुळं कसं आता एकदा गेल्यावर परत काय येता येणार नाही आणि येता येणार नाही, त्यामुळं दादा आपलं म्हणलं चला जाता जाता पाहुणा आजारी बे, जाऊ पाहुण्याला भेटून. त्यामुळं दादा गेलं तर भेटायला. आता दादा आले ते, मी एकटाच होतो. आता आपली वाटेला लावायचे ते मेंढर. वाट्याने लागली की ताई प्रवास तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे. चांगलं सरायला आहे ह्याच्यात, असं का करलंय मला तर वाटतंय पेरलंय, पण ह्यात काय उगावलं नाही, उगावलं नाही, त्यामुळं मी बी आपली चारतोय मेंढर. ते पडीकच आहे, पडीक असल्यामुळं. हो का आलं दादा, हो का दादा? हा हाय थोडासा. दादा म्हणते ते इथनं खाली उतरायला इथं म्हणजे रेल्वेचं असं वरनं रेल्वे गेले आणि रेल्वेच्या खाली पूल आहे, पुलाखालनं आता मेंढरं न्यायचं ते. दादा म्हणतात रस्ता आहे का, तर हाय म्हणलं. चला आता जायचं आपल्या लागायचं मार्गाला. थोडं असं जाता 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 येता थोडं थोडं चारायला लागतं, नाही तर शेतकरी लय ताप देतात. म्हणजे अशी कडाची दुसरी पेताळ खाताळच असतात, शेतकरी चांगला असतात आमचं, पण ही पेताळ बिताळ लय अशी गुरगुर करतात, कारण का आता आपलं गाव नसल्यामुळं काय बोलता बी येत नाही. चार शिव्या दिल्या तरी ऐकून घ्यावं लागतं मित्रांनो. मेंढपाळांचं जीवन खूप अवघड असतं यार. तुम्हाला वाटत असेल असा व्यवसाय करावं, पण तुम्ही एकदा भेटा मेंढपाळांना. तुम्ही घरी बसले करू शकता, पण असं फिरण्याचं खूप अवघड असतं मित्रांनो. भरपूर लोकांच्या शिव्या बिव्या ऐकून घ्यावं लागतात, खूप हाल त्रास असतो.
हे बघा रेल्वेचा रस्ता, रेल्वेचा रोळ. आणि इथं आमची मेंढरं पड्याला दादा थांबलेत रेल्वेच्या साईडला. एखादा अर्ध पळायचं रेल्वे. बघा आली आली. हे बघा पूल, पुलाखालनं जायचं होतं पण आता म्हणलं वरनं शॉर्टकट आहे, शॉर्टकटने जाणार होतो. जायचं तेवढ्यात दिसली रेल्वे. रेल्वे नाही आली मित्रांनो, इंजन आले, म्हणजे काहीतरी कामाचा विषय. बघा बघा हे रेल्वेचं रूळ, हे रेल्वेचं रूळ असं. आणि या रेल्वेच्या रुळात ना आता काढली मेंढरं पडेल, या अशी निघली. दोन पदरी रेल्वे झाली मित्रांनो आपल्या इकडं. ही दोन पदरी रेल्वे आता आली आपली मेंढरं पडेल. आताला ह्या पडकाने थोडा वेळ थांबायचं, पडकाने थोडा वेळ थांबायचं आणि मग आपली वाटेला लावून जायचं. आज पुढच्या गावाला जाऊन बसतील. बघा ह्यो रोड आहे आपला यवत सासवड यवत रोड. आणि हे आपले मेंढरं फार गोडघ्या म्हणलं कोसाळ झालंय मित्रांनो. कोसाळात उभी सुद्धा राहीना, ते उभी राहत नाही, नुसते चालते ते. बघा तुम्हाला दिसते, नुसते चालत राहिले ते कोसळातनं. हे शेरड कडाच्या रस्त्याच्या कडाच्या तंटण्या तुंटण्या खात्यात शेरडा पाला. हे बघा दादा मोर बोलावते ते, म्हणजे बोलवीत नाही, आपलं हळूहळू चालले ते. दादा मागं बी आपली मेंढरं चालले ते. बघा गाड्या गाड्या किती वाहतीत आहे. हे आपले मेंढरं. चला ह्यांच्या आता ह्यांना कसं तरी मावळाला पोचून द्यायचं. मावळाला पोचलं की परत मी येणार आहे शाळेला, कॉलेजला आपल्या इथं सासवडला कॉलेजला आहे मित्रांनो, तिथं परत येणार आता. दादांनी कतीने फांटा वाढलाय शेरडांसाठी. ही कती आम्हाला अशी उपयोगी येते मित्रांनो, काट्या कुट्या बाबळी बुबळीचं फांट वाढतात असं. हे बघा दादांनी आताच वाढला चालता चालता, आपलं शेरडांना काय नाही त्यामुळं फांटा वाढला, बाबळीचा फांटा. आता शेरडा तो का शेरडा तुटूनच पडल्या फांट्यावर. आता हे पाला खाल्ला की चालले आपली मोर. रस्त्याने असंच असते, एक अर्धा फांटा शेरडा करडाला वडायला लागतो. मित्रांनो निघालो गाव सोडून परगावी चारणीला. बघा आता दादा मागं थांबल्यात, आता मला मोरं बोलवायला लावलं. तेव्हा म्हणलं असा व्हिडिओ शूट करावा आपला.
हा बघा रोडनी आता आमचं गाव सोडून आजच्याला आम्ही दुसऱ्यांच्या गावाला चाललोय. भरपूर मित्रांनो शेतकरी त्रास देतात. आणि एक मला कमेंट आली आहे की दादा मला पण हा व्यवसाय सुरू करायचा आहे. तर भावा ह्याच्यात थोडा फायदा आहे. फायदा आहे म्हणजे तू करू शकतो व्यवसाय सुरू, पण कसं घरी घरी तुला सुरू करायचा असला शक्यतो तू शेरड्या पाळ. शेरड्यामध्ये भरपूर फायदा असतो, पण त्याला खायला बी भरपूर लागतं आणि खायला लागतं. तसंच तुला पाळायचं आहे ना तर शेरडाच पाळ शक्यतो, त्यांना खायला असं तो घरी आणि बंदिस्त पाळ. असं आमच्यासारखं भटकंती करताना तुला भरपूर त्रास होऊ शकतो. म्हणजे आम्हाला खूपच त्रास होतो, तरी पण कसं आमची पहिल्यापासून पूर्वीपासून परंपरेनुसार पाळलेले आहेत, त्यामुळं आम्हाला काय एवढं वाटत नाही. पण लय शेतकऱ्यांच्या ह्यांच्या शिव्या बिव्या लय घ्यावा लागतात आणि भरपूर त्रास सहन करावा लागतो. तर कमेंट आलती, तर मित्रा खरंच तुला जर असं आपल्यासारखा व्यवसाय करू वाटतोय ना तर तू आपलं शेरडांचा व्यवसाय कर. म्हणजे आमच्याकडे शेरडासुद्धा असतात, आमच्याकडे शेरडा थोड्याशाच असतात आणि बकरी जास्त असतात. कारण का तर शेरडा खूप त्रास देतात, शेरडांना असं खायला लागतं भरपूर आणि बकऱ्यांना भरपूर खायला लागत नाही. तर आम्ही शक्यतो बकरी जास्त पाळतो. पण तुला पाळायचं असेल तर आपली छोटी कोकरी असतात, आम्ही ती 5-6 हजाराला विकतो. ती 5-6 हजाराची 1-2 कोकरी तू जर घेतली आणि त्याला 1-2-3 महिने 3-4 महिने सांभाळलं ना तर तेच बकरं तुझ्याकडून 6, 6.5, 6, 6.5 नाही 14, 15, 16 हजारापर्यंत जाऊ शकतं. अशी भरपूर लोकं करतात. आता भरपूर लोकांना असा प्रॉफिट मिळतो. आणि शेरडांचा व्यवसाय हा एकदम बेस्ट व्यवसाय आहे, करायचा असला तर नक्की करू शकता तुम्ही. आता आपली मेंढरं आल्या ते आंबळे गावाच्या हद्दीमध्ये आहेत. हे आंबळ्याचा शिवार आहे, आंबळे गावाचा. टेकवडी सोडल्यावर आंबळं लागतं, आंबळे गावाच्या शिवारात आहेत. आणि आंबळे गावाच्या शिवारात आता असं कडकोपऱ्याने चारून पुढच्या गावाला राजेवाडी या गावाला मुक्काम असेल बहुतेक आमचा. राजेवाडी या गावात मुक्काम करायचा आहे आजच्याला. हे अशी मेंढरं चालले ते आपली. ही कडकोपऱ्याने चारायला लागतात मित्रांनो, असंच चारत चारत जावं लागतं. आता ह्या पडकावाला आला माणूस भरपूर शिव्या देऊ शकतो, काय करणार, ऐकून घ्यावं लागतं. कारण का तर आपल्याला दिवस काढायचे असतात. आणि मित्रांनो आपल्यासारख्या मुलांना म्हणजे आमच्या वयाच्या मुलांना असं म्हणजे सहन नाही होत. हे आमची जुनी लोकं लय सहन करतात. खूप जुन्या लोकांनी मार हे सहन केलेला आहे भरपूर लोकांचा, भरपूर मारबीर खाल्ला हे करून आता थोडीफार लोकं सुधारलेत. कसं आमच्या लोकांना सर्व कायदे बियदं माहीत झाल्यात, आमच्या ह्यातले नेते मंडळी ही भरपूर तयार झाल्यात, त्यामुळे असं काही एवढं मारहाण होत नाही. नाही तर पूर्वीच्या काळात फार गुडघं फुटस्तोर रक्त पडस्तोर आमची मेंढपाळ बांधवांना मारलं जायचं.
बघा मित्रांनो, हे फुलाचं वावर चारलेले. वाट्याने येता येता आपल्याला दिसलं, पहिलं बकरीवाल्यांनी चारलं या मेंढरवाल्यांनी, पण आता येता येता आम्हाला दिसलं, म्हणलं आता काय तवा चारलेलंच आहे, लाव मेंढर, आमची बी खात्याला चार घास, ह्यातलं थोडंफार फुटवा फिटवा हे आमची मेंढरं खात्याला म्हणून आम्ही आता सध्या फुलाला काहीच बाजार नाही मित्रांनो. शेतकरी सांगतात ना आम्हाला काय फुलाला ह्याला काय बाजार नाही, त्यामुळं अशीच आता शेतकऱ्यांचं बी नुकसान. मग आता काय करायचं, वावरातले हे थोडंफार साफसफाई करण्यासाठी ते आमच्या बकऱ्यांना अशी चारा देतात फुलाची, याची झाडं म्हणजे अशी फुलाची भरपूर फुलाची झाडं आता भरपूर शेतकऱ्यांनी चारा दिली आणि आम्ही पण चारली ते. बघा आता सकाळीच एक फुलाचं रान चारलं. आमच्या गावाला खूप मजा असते, आता दुसऱ्याच्या गावाला आहे आणि त्यातून बी हे फुलाचं रान चारलेलं आहे म्हणून आम्ही सुद्धा ह्याच्यात लावले ते मेंढरं, हे आपली सुद्धा मेंढरं चरते ते. हे संपूर्ण असं फुलाचं, शक्यतो ह्या फुलांना एवढी खात नाही, त्यातलं गवत बिवत हे खात्यात मेंढरं. हे बघा खालचं गवतच खात्यात, फुलाचं एवढं खात नाही काय, गवत बिवत खात्यात. शेरडा अशी. मित्रांनो हे बघा, हे आंबळ्याचं तळ आहे. या आंबळ्याच्या तळाला यंदा दुष्काळ आहे म्हणून या तळ्यात सुद्धा पाणी राहिलं नाही. हो का, ह्याच्यावरनं गाड्या जात्यात. हे पुलाच्या खालून सगळं तळच आहे. हे असं इकडं वरपासून तर खाली बी बरंच लांब आहे, असं तळ आहे. बघा गाडी आली आता. हे वर मोठा रोड आहे आणि खाली हो का, हो का मित्रांनो, काय नुकसान आहे आपल्या शेतकरी बांधवांचं सुद्धा. हे बघा सीताफळं टाकून दिले ते इथं. बघा किती किती नुकसान झालं असेल, जवळजवळ 3-4 कॅरेटाचं नुकसान झाले आपल्या शेतकऱ्यांचं सुद्धा. सुख नाही आहे कोणालाच. ह्या पुलातनं बघा एवढं मोठं तळ आहे, तळ्यात केवढीचं पाणी राहिलंय तुम्हीच बघा आता काय करायचं. पाऊस नाही, पाणी नाही, भरपूर हाल झालेत यंदा तर. एवढं मोठं तळ त्या वरच्या साईडचं ते बेथडापासून तर हो का इकडं खाली फक्त तेवढं थोडंसंच पाणी राहिलेलं आहे या तळ्यात, आणि तेवढंच पाणी फक्त आता पिण्यासाठी जनावरांना यांना राहिले. पाऊस नाही त्यामुळं यंदा काय तळी सुद्धा भरली नव्हती इकडची, पाणी नाही काय नाही राहिले. बघा ते असं पुला खालनं वरनं पाणी येतं, आता पुरंदर उपशाचं सोडायला लागणार, काही विलाज नाही इकडच्या लोकांना. अशा प्रकारे तळ्यात पाणी सुद्धा राहिलेलं नाही, हेच तुम्हाला दाखवायचं आहे. चला आपला ब्लॉग कंटिन्यू करा, अजून भरपूर व्हिडिओ भरपूर आपल्याला म्हणजे शूट करायचे वातावरण. तर मित्रांनो बघा आपली बिराडं बी आल्या ते, तिथं पडेल बिराडं आहेत. आत्ताच आपली बिराडं आली हो का.
हो का, हे का बिराड आहे, इथं गोडी, इथं पांढरं पांढरं दिसतंय का ते, तिथं गोडी आहे. एवढं आपल्या मोबाईलमध्ये क्लिअर दिसत नाही. आपले बिराडा आत्ताच आले ते आणि आपले मेंढरं मग इथंच थांबले. आजच्याला इथंच बसायचं ठरलं मुक्काम. आणि मग आता आम्ही मेंढरं कलावली इकडं, मेंढरं कलावले ते. आता इथं वायस ह्या वावरातच आता संध्याकाळ करायची. मग आता तिथं आपला वाडा आहे तो का त्या तिथं वाडा आहे, तिथं जाऊन वाघर बिगर द्यायची. वाघर बिगर दिली की संध्याकाळी बोंडायची. मग आजच्या दिवस आपला मुक्काम इथंच. मग परत दुसऱ्या दिवशी उद्या पुढची मजल, पुढच्या गावाची मजल, पुढच्या गावाला जायचं उद्या परत आपण. आता आले ते इथं बघा मेंढरं कशी थांबले ते ह्या वावरानी. दादा पडेल इकडून अशी मेंढरं थांबले ते. आता काय ते 4-5 जणांची खांडा असल्यामुळं लय मेळं बिळं कोणाचं कोणाच्यात जातं. आमच्यात शक्यतो आम्ही जाऊन नाही दिलं आजच्याला, पण आमच्यात 3-4 जणांचे आले ते. हो का, हे शेरड दिसतात, हे दुसऱ्याचेच आले ते आमच्यात. हो का, हे शेरड हे दुसऱ्याचीच आहेत आमच्यात आले ते. हे बघा आपला बालिका, बालिका कुचामलाय. सकाळी सुई मारली त्याला, काय आता कुचामलेलाच आहे, चालत बी नाही, एवढा मागं ओढतोय, म्हणजे मागं मागं राहतोय लय. बघा मित्रांनो, ह्या वावरात मेंढरे गबाळ खाते ते आणि आपली शेरड बघा, शेरड तुटून पडली ते तणटण्याव. हे बघा तणटण्या, तणटण्याचा पाला शेरडा खाते आहे आवडीने आणि मेंढरं आपली गावात खाते ते. मेंढरं काय एवढे तणटण्या तणटण्याचा झाडपाला मेंढरांना शक्यतो नाही लागत लय, पण ह्या शेरडांना झाडपाल्याशिवाय शेरडांचं कामच जुळत नाही. त्यांना झाडपाला लय करून लागतो आणि शालका चारा लागतो, म्हणजे असा चांगला मोठा लय शालका चारा ह्या शेरडांना लागतो. शेरडा चांगल्याच खादाड असतात. मेंढरं आपली बिचारी काही खाऊन दणदणीत राहतात. मेंढरांना काय असं गबाळ बिबाळ असलंच लागतंय. मेंढरांना जे असेल ते खातात, पण शेरडा ह्यांना झाडपाला नाही गावलं तर ह्या उपाशी मरतील. थोडंफार गावात खात्यात, पण काय झाडपाला त्यांचा सगळ्यात आवडता आवडता पदार्थ. बिराडं पाडायचं काम चाललंय आईचं आणि त्यांचं. आम्ही थांबवलं तिकडं मेंढरं, थोड्या वेळाने मेंढरं न्यायची बिराडाक, मग वाघर बिगर देऊन ओके मध्ये काम करायचे. का मित्रांनो, पार काळोखं पडलंय, काळोखं पडलंय तरी आम्ही आमची मेंढरं चारतो या. हो का, पाठीमागच्या साईडने मेंढरं आहेत. आता हे आम्ही अजून सुद्धा मेंढरं चारतोय, पार काळोखं पडून गेलंय तरी, आणि काय विलाज नाही, चारावं लागतात. कारण का तर ज्याची त्याची परिस्थिती असते आणि हे असं काम करायला परिस्थितीच आपल्याला भाग पाडते. खरं आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. का दिवाळीमुळं कसा बांगला सजावलाय, पलीकडं बांगला सजावलाय आणि आमचा वाटणी वाडा लागलाय. या अंधारात आपली बघा मेंढरं.
का आईन ती बिराड घालते ते. किती वाजले असतील? 6, 6:30, 7 वाजले असतील. त्या दिवशी खल्ली मेंढी दोन कोकऱ्यावाली, ही दोन कोकरी तिची. ही आईन ती बिराडा रचते ते. हो का, आपली इथं माचुळी आहे, अंधार झालाय वातावरण. का हे आपली आजीबाई आणि हे आपली आई. होय गाय, लय त्रास झाला होय बिराडा नाही?
अरे गोड्याने बिराड पाडलं बा. तिथं आल्यावर तिला वज झालं.
काय? हा, आणि मग?
गोड बसलं खाली.
आणि कोकर काय झालंय?
हम्म?
कोकरे बिकर कोकरी काय आणली का नीट?
हे काय असंच एक पडलं माग.
काय झालं एकाला?
एक पडलं वाटाने खाली, परत धरलं कसं तरी.
सुटलं होतोय म्हणजे.
मग काय?
तुमची म्हणजे परवडाच केली हा?
हम्म.
बघा मित्रांनो, आता रात्र होणार, इथून मोर मोर हे बोजा लावायचा, मग थोडस पाणी आणायचं.
मग पाणी आणायचं कुठं असेल तिथनं.
हा,
मग पाणी आणल्यावर सरपण.
काय करायचंय?
सरपण गुडिया बांधायची.
मग तिथून मोर सायपाक आपला, तिथून मोर सायपाक. बघा हे आपली मेर, रात्रीचं वातावरण झाले. बघा मित्रांनो, अंधार पडत चाललाय, रात्रीचं वातावरण झाले. आता रात्रच झाली म्हणजे आता इथून मोर आमचं संपूर्ण आता आईन ती बोजा लागते ते. आता आम्हाला जाळी द्यावा लागन, मग जाळीत मेंढरं बिंढरं कोंडायची, वाघर द्यायची, शेरडं बांधायची. तर मित्रांनो, असेच आपले दैनंदिन जीवनाचे तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी, आपले धनगरांचे व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.